हेलिकॉप्टर बैजा आणि बुलेट छब्या ठरले मुख्यमंत्री केसरी बैलगाडी शर्यतीचे थार गाडीचे मानकरी. शिवसेना ठाकरे गटाचे नेते चंद्रहार पाटलांकडून आयोजित करण्यात आल्या होत्या शर्यती. उद्धव ठाकरेंच्या हस्ते मातोश्रीवर होणार बक्षीस वितरण. SANGLI च्या कवठे महांकाळ तालुक्याच्या देशिंग या ठिकाणी पार पडलेल्या मुख्यमंत्री केसरी बैलगाडी शर्यतमध्ये हरिपूरच्या बुलेट छब्या आणि कवठे महांकाळ शिरूरच्या हेलिकॉप्टर बैजा या बैलजोडीने प्रथम येत थार गाडी पटकावली आहे. अंबाबाई देवी यात्रा आणि बाळासाहेब ठाकरे स्मृती दिनाच्या निमित्ताने डबल महाराष्ट्र केसरी पहलवान चंद्रहार पाटलांकडून माझ्या मनातले मुख्यमंत्री उद्धव ठाकरेच आहेत या भावनेनं मुख्यमंत्री केसरी बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. देशिंगच्या सुमारे 20 एकर माळरानावर आयोजित करण्यात आलेल्या भव्य दिव्य बैलगाडी शर्यतीत महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातल्या 200 बैलगाडी मालक चालकांनी सहभाग घेतला. तर लाखो बैलगाडी प्रेमींच्या उपस्थितीत बैलगाडी शर्यतीचा थरार पार पडला. वेगवेगळ्या गटात या बैलगाडी शर्यती संपन्न झाल्या आणि थार गाडीसाठी पार पडलेल्या अत्यंत थरारक अशा शर्यतीमध्ये कवठे महांकाळ तालुक्यातल्या शिरूर हेलिकॉप्टर बैजा आणि हरिपूरच्या बुलेट छब्या या बैलजोडीने महाराष्ट्र केसरीचे मैदान मारत थार गाडी पटकावली आहे. या विजेत्या स्पर्धकांना मुंबईमध्ये मातोश्री बंगल्यावर उद्धव ठाकरेंच्या हस्ते बक्षिसाचं वितरण करण्यात येणार आहे, अशी माहिती शिवसेना ठाकरे गटाचे राज्य संघटक पहलवान चंद्रहार पाटील यांनी दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.